रत्नाकर मतकरी यांच्या शांततेचा आवाज या कथासंग्रहातून जळीत नावाची कथा. वर्षातून चार महिने ऊसतोडणी करणाऱ्या मजुरांची माहिती आम्ही गोळा करत होतो. ही मंडळी गावात काहीच काम नसल्यामुळे ऊसतोडणीच्या हंगामात निरनिराळ्या साखर कारखान्यांसाठी ऊस तोडायला माळ्यां मळ्यांवर जातात हे माहीत होतं. अशाच एका मळ्या मळ्यावर किंवा थळावर आम्ही गेलो होतो. रस्त्याच्या कडेलाच असलेल्या त्या दीड एकर लागवडीच्या थळावर ऊसाची तोडणी चालू होती. आम्हाला माहिती द्यायला मोकळं होतं कोण? बायका पुरुष सगळे ऊस तोडण्यात, त्यांच्या मोळ्या बांधण्यात आणि त्या गाडीवर टाकण्यात गढले होते. आम्ही त्यांचं काम पाहत तिथंच थांबलो. शेताजवळच एक मोठा ट्रक उभा होता. बायका ऊसाच्या मोळ्या डोक्यांवरून वाहून आणत होत्या. ट्रकजवळ उभे असलेले दोन गडी एक एक मोळी आडवी करून ट्रकमध्ये फेकत होते आणि ट्रकमधले दोघं त्या मोळ्या नीट लावून ठेवत होते. कधी मोळी वर यायला वेळ लागला तर ट्रकच्या कडेशी येऊन वाकून मोळी ट्रकमध्ये घेत होते. हे चाललं असताना एक विशीतला मुलगा मला सांगून गेला की थोडं थांबा, इथे बोलायला सवय होडा होणार नाही, आपण आमच्या खोपटीवर जाऊ. आम्ही निवांत बसून राहिलो. त्यांचं काम पुरं व्हायची वाट बघत संध्याकाळ झाली. रानात अजून उजेड होता, पण सूर्य मावळायलाच झाला होता. काम एकदाचं थांबलं आणि आम्ही तोंडवाल्यांच्या वस्तीवर जायला निघालो. बायकांनी सरपणाच्या दोन मोळ्या बरोबर घेतल्या होत्या. वस्तीवर खोपट्या खोपट्यांमध्ये बायका पुरुष कामावरून परतत होते. पुरुष ड्युटी संपल्यामुळे हुश्य करून खोपटीच्या दारातच बैठक मारत होते. विडीचा दम भरत होते. बायका खोपटात शिरून ड्युटीला लागल्या होत्या. म्हणजे तान्ह्या लेकरांना पदराखाली घेत होत्या, नाहीतर रात्रीच्या भाकर तुकड्याची तयारी करत होत्या. पोरं गाड्यांचे बैल सोडून त्यांच्यापुढं वैरण टाकत होती. बैल गाड्या तिथंच खोपटाजवळ. मधून माणसं फिरतायत, बायका पाणी घेऊन येत आहेत. सगळा एकच कालवा चालला होता. पुढे कुठे कुठे कंदील पेटवले जात होते, तर कुठं अगदी पेटवली जात होती, तर कुठं आगटी पेटवली जात होती. तिचा धूर हलके हलके पसरत होता. त्या विशीतल्या मुलाने खोपटीतून एक फाटकी वाकळ आणली आणि तिथल्या चिंचेखाली पसरली. त्याचा म्हातारा तिथेच येऊन बसला. मोठा भाऊही मोठा भाऊही आला. आजूबाजूची मळकी, फाटक्या लेंगातली आणि अगदीच नागडीउघडी अशी पोरंही न बोलावता आमच्या भोवती जमली. माहिती गोळा करता करता जी हकीकत कळली ती विलक्षणच होती. माहिती देणाऱ्या त्या विशीतल्या मुलाचं नाव राजेंद्र, आडनाव आलिंग. औरंगाबादमधल्या कन्नड तालुक्यातल्या आंबागावचं हे कुटुंब. जातीनं नवबौद्ध. आता अहमदनगरमधल्या कोळपे कोळपेवाडीच्या कोपरगाव सहकारी साखर कारखान्यासाठी ऊस तोडायला ही मंडळी इथे आली होती. राजेंद्र, त्याचा थोरला पस्तीशीचा भाऊ संजू, साठीचे वडील सुखदेव आणि आई द्रौपदी. संजूचा पाच वर्षांचा मुलगा गजेंद्रही तिथेच होता. तोसुद्धा थळावर कामाला जातो असं कळलं. विलक्षण हकीकत म्हणतो ती राजेंद्रच्या थोरल्या भावाची, संजूची. सगळं आलिंग कुटुंब अशिक्षित, अगदी धाकटा राजेंद्रसुद्धा. गावात काम कधीच नव्हतं, कारण हा दुष्काळी प्रदेश. आपल्याकडचे दुष्काळी प्रदेश वर्षानुवर्ष दुष्काळीच राहतात. कागदोपत्री मोठ्या ऐसपैस योजना आखल्या जातात, पण दुष्काळी प्रदेशात कधीच काही सुधारणा होत नाहीत. तेव्हा सुखदेव आणि त्याची बायको वर्षानुवर्ष ऊस तोडणीच्या कामावर जात राहिली. पण त्यांचं एक स्वप्न होतं. आपल्या नशिबी जे आलं ते निदान आपल्या मुलाच्या वाट्याला येऊ नये म्हणून त्याला चारी म्हणून त्याला तरी चार बुकं शिकवून चांगल्या नोकरीला लावायचं. या स्वप्नासाठी त्या जोडप्यानं रात्रंदिवस काम करून आणि अक्षरशः घाम गाळून संजूला शिकवलं. शिकवलं शिकवलं म्हणजे किती? चक्क अर्थशास्त्राचा एम ए केलं. ऐकलं आणि मी चाट. समोर बसलेला हा दाढीचे खुंट वाढलेला, केसांच्या जटा झालेल्या, रापल्या शरीराचा मजूर अर्थशास्त्राचा एम ए आहे. मग तो इतर निरक्षर मजुरांबरोबर इथे का काम करतोय? नोकरी शोधली पण मिळाली नाही. संजू म्हणाला, आम्ही नवबुद्ध, पण मागासवर्गीयांच्या राखीव जागांमधून सुद्धा नोकरी मिळेना. खोपटीच्या दारात त्याची थकलेली आई येऊन उभी होती. ती मध्येच मला म्हणाली, गरिबाला कशाच्या मिळतात भाऊ नोकऱ्या? सगळं मोठ्या लोकांचंच राज्य आहे. गालांची हाडं वर आलेली आणि डोळे खोल गेलेले अशा अवस्थेतले सुखदेव म्हणाले, पोराला आम्ही माती वाहून ऊस तोडून शिकवलं.
वाटलं, म्हातारपणी पोरगा नोकरीला लागला की आपल्याला ऊसतोडीला येण्याची गरज नाही. पण त्याला कुठे दिसतेय नोकरी? सगळं वशिल्याचं राज्य आहे. आपली कोणाशी ओळख नाही. खायची पंचाईत, तिथे कोणाची मूठ दाबायला पैसा कुठून आणणार? संजू दुःखाने हसत म्हणाला, नसता शिक्षणाचा नाद घेतला तर बापू करतात ते काम तरी शिकलो असतो. बुकं शिकण्यात वर्षं फुकट गेली. आता सवय नाही म्हणून हे कामसुद्धा नीट येत नाही. त्यापेक्षा राजेंद्रचा निर्देश करून हा शहाणा पहिल्यापासून ऊसतोडच करायला शिकला. सुखदेव म्हणाले, आठ नऊ वर्षामागं संजूचं लग्न झालं, पण बेकारी संपेना. मग याची बायको यायला लागली आमच्याबरोबर कामाला. त्यातनं खाणारी तोंडं वाढायला लागली. एकामागनं एक तीन मुलगे झाले. थळावर कष्ट काढता काढताच माझ्या सुनेची तीन बाळंतपणं झाली. मी आत चाहूल घेतली, पण संजूची बायको मुलं कुठे दिसेनात. संजू म्हणाला, मला थळावरचं काम जमत नव्हतं. अजूनसुद्धा नीटसं जमत नाहीच. पण आई वडिलांचं वय झालं, त्यांचे कष्ट बघवत नाहीत. शिवाय मी तरी बेकार घरी बसून काय करणार, म्हणून बायको मुलांबरोबर मी सुद्धा यायला लागलो. बायको मुलं आहेत इथे? मी विचारलं. क्षणभर क्षणभर सन्नाटा पसरला. कुणी काहीच बोलेना. मग राजेंद्रच जीवावर येऊन बोलला, ती आणखीनच वेगळी चित्तरकथा आहे. आता यंदाच्याच फेब्रुवारीतली गोष्ट. संजू कसाबसा सांगू लागला. असेच संध्याकाळचे आम्ही खोपीत परतलो होतो. निशानं स्वयंपाक केला. आई नव्हती त्यावेळेसबरोबर. आम्ही जेवलो आणि रात्री दहा साडेदहा वाजता झोपलो. सकाळी पाच वाजता उठायचं असतं ना, त्यातनं दिवसभर काम, दगडासारखी झोप लागते. खोपीत मी, निशा, थोरला सात वर्षाचा पप्पू न धाकटा तीन वर्षाचा महेंद्र निशाच्या कुशीत असे झोपलो होतो. दोन तीन माणसं झोपायची तरी गचडी होते. एवढी लहान आहे बघा ही झोपडी. मध्यरात्री कोणाच्या तरी हातानं कंदीलबत्ती उपडी झाली न खोपटी न खोपीने पेट घेतला. आम्हाला पत्ताच नाही. रोडवरून कोण मोटरसायकलवाला येत होता, त्यानं आग पाहिली आणि आणि सगळ्या खोप्यांमधल्या तोडवाल्यांना उठवलं. आरडाओरडा करून मी जागा झालो. माझ्या अंगावर पांघरूण होतं. मी कसाबसा त्या आगीतनं बाहेर पडलो. पण निशा आणि दोन मुलं आतच. त्याला पुढे बोलवेना. गळा दाटून आला. काही क्षणांच्या स्तब्धतेनंतर राजेंद्र सांगू लागला, उसाच्या पासरटाचीच खोपी. तिचा लगेच आगडोंब झाला. पप्पू आणि महेंद्र तर जागच्या जागीच जळून गेले. पण बहिणीदेखील बाहेर काढेपर्यंत सबंध भाजून निघाली होती. तिला आम्ही लगेच शेवगावच्या नित्यसेवा हॉस्पिटलमध्ये नेलं, पण काही उपयोग झाला नाही. जाईपर्यंत ती बोलू शकत होती. तेव्हा पोलिसांनी तिचा जबाब घेतला की खोपीत कंदीलबत्ती होती, ती उलटून अचानक आग लागली. सुखदेव म्हणाले. जळीतल्या जागेचा आणि घटनेचा पोलिसांनी पंचनामा केला. शेवगाव तहसील ऑफिसचे तहसीलदारसाहेब त्या जागेला भेट देऊन तातडीची मदत म्हणून पंचवीसशे पन्नास रुपये हातावर ठेवून गेले. पण कारखान्याने मात्र कसली म्हणून दखल घेतली नाही. माझ्या सुनेचा देह आमच्या गावाला न्यायलासुद्धा आमच्याकडे पैसे नव्हते. आम्हाला इथे आणणाऱ्या मुकादमाने पदरचे खर्च केले, पण कारखान्याने तेव्हा पैशाची मदत केली नाही की कुणी अधिकाऱ्याने येऊन सांत्वन केलं नाही. नंतर मुकादमापर्यंत अर्ज दिला तेव्हा म्हणतात पाच हजार रुपये मंजूर झालेत, ते प्रत्यक्ष दिसतील तेव्हा खरे. संजू एव्हा एव्हाना थोडा सावरल्यासारखा झाला होता. तो म्हणाला, मी त्यांच्याकडे मागणी केलीये की तुम मला तुमची मदत नको. मी सुशिक्षित बेकार आहे आणि सरकारी नियमाप्रमाणे माझं नोकरीचं वय उलटून गेलंय, तर मला कारखान्यात नोकरी द्यावी. सुखदेव हता हताशपणे म्हणाले, कुठनं देतात नोकरी? आपण आपलं तोंड वेंगाडायचं तेवढीच त्यांची करमणूक. संजू म्हणाला, हा अपघात झाला आणि आमचं काम थांबलं, पण मुकादमाकडून यावर्षी दहा हजार रुपये उचल घेतलीये, ती फेडायची, तर काम थांबवून कसं चालेल? म्हणून निशाच्या जागी काम करायला मी म्हाताऱ्या आईला तिची तब्येत बरी नसताना बोलावून घेतलं. आई डोळ्यांना पदर लावून म्हणाली, जळो माझी तब्येत, या पोराला आम्ही शिक म्हटलं, ऊसतोडीला कधी पाठवलं नाही, पण कुठे नोकरी मिळाली नाही म्हणून हे त्याच्या नशिबी आलं. यंदा पण त्यांना ऊस तोडायला पाठवत नव्हतो, तर म्हणे, आई तुम्ही कुठपर्यंत कष्ट करावे, म्हणून मी गावी राहिले न हे असं झालं. नशीबच भिकारडं. म्हाताऱ्याच्याही डोळ्यांना आता धारा लागल्या होत्या. भाऊ, तुमच्यासारखं कोणी विचारायला देखील येत नाही. न बोलता छातीवर हा दुःखाचा दगड व्हायचा आहे. त्यात हा दुःखाचा दगड व्हायचा. आहे त्यात समाधान मानून घ्यायचं. हा मांडीवर येऊन बसलाय तो नातू त्या रात्री खोपीच्या बाहेर माझ्याजवळच झोपला होता म्हणून वाचला. तेवढंच देवाचं देणं म्हणायचं. संजू थकल्यासारखा म्हणाला. कसला देव न कसलं काय. आधीच बेकारी, त्यात ही भर. सगळ्यावरचाच विश्वास उडालाय. काम तर करावंसंच वाटत नाही, पण नाईलाज म्हणून करायचं. मुकादम सांगेल ते ऐकायचं. कारखान्याच्या लेखी तर आम्ही जिवंतच नाही. हजेरीपटावर आमचं नावच नाही. पगाराचे नियम आम्हाला लागू नाहीत, तर सवलती कुठल्या? मुकादम कंत्राटदारीने देईल ते घ्यायचं. म्हणजे आधीचं कर्ज फेडण्यासाठी जगायचं आणि जगण्यासाठी नवीन कर्ज घ्याय करायचं. कर्जातच मरायचं. एम. ए. झालेल्या आणि तारुण्यातच संसारातून उठलेल्या बेकार संजू सुखदेव आलिंगाच्या या हकीकतीने मला सुन्न करून टाकलेय. ती अगदी असंभवनीय वाटेल इतकी टोकाची दुर्दैवी आहे. परंतु तिच्या मागची ऊसतोडणी कामगारांची कुचंबणा अवास्तव नाही. जन्मापासून आईबापांबरोबर ऊसतोडीलाच ऊसतोडणीलाच जुंपल्यामुळे त्यांना शिक्षणाची संधीच मिळत नाही. शिक्षण नाही म्हणून किंवा असलं तरीही नोकरी नाही म्हणून त्यांचा उभा जन्मच ऊसतोडीत जातो. त्यांना कधीच कामगार मानलं जात नाही. त्यांच्यासाठी संघटना नाही, त्यांच्यासाठी नियम नाहीत. नियम फक्त एकच, मुकादमाचं कर्ज इमानानं फेडायचं. पैशांच्या हिशेबात या कर्जाचं व्याज तर फेडायचंच, पण त्याच्या जोडीला आपलं सारं जिणंच व्याज म्हणून कारखान्याला देऊन टाकायचं. दुष्काळी प्रदेशात आपल्या रक्ताचं पाणी करायचं आणि साखर कारखान्यांच्या दारातली कारंजी थुईथुई उडवायची. त्याने स्वतःच आपल्या हक्कांसाठी भांडायचं तर त्यासाठी संघटना हवी, पण पोट खपाटीला गेलेला निरक्षर शेतमजूर संघटना कशी काय बांधणार? कथा समाप्त.